नमस्कार, Dipali 's kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज मी इथे टिफिनकरिता बनवली आहे लौकीची झणझणीत अशी चण्याची डाळ टाकून भाजी. ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, चवीला तर अप्रतिमच लागतात आणि सगळे बोटे चाखत ही भाजी खातात. चला तर मग मी इथे तुम्हाला सांगणार आहे. इथे मी 2 लौकी छान स्वच्छ धुवून त्याचे साल वरची काढून घेतले आहे आणि आता या प्रकारे इथे छान छोटे छोटे पीसेस मी इथे कट करून घेणार आहे. मी ही कढईतच बनवणार आहे, तशी कुकरमध्ये पण छान ही भाजी होते. एका सिट्टीमध्ये ही छान भाजी शिजून जाते. आता इथे मी छान कट करून घेतले आहे. त्याचबरोबर आता इथे मी मोठे मोठे 2 टोमॅटो घेणार आणि हे सुद्धा असे या प्रकारे चिरून घेते. 2 टोमॅटो आणि 2 मोठे कांदे हे इथे मी वापरले आहे. आता इथे 2 टोमॅटो चिरून झाले. आता कांदासुद्धा मी छान बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे छान बारीक चिरून घेते. तसेच आलं लसणाची पेस्ट ही आधीच मी बारीक करून घेतलेली होती. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी इथे जिरा, मोहरी तसेच तेजपत्ता आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग हे यात मी घालून घेतलेले आहे. ते थोडेसे परतले की गॅस सध्या मंद आचेवरच आहे. त्यानंतर इथे मी मोठा चिरलेला जो बारीक कांदा होता तो यात घालून घेतला. आलं लसण आणि मिरचीची पेस्ट ही सुद्धा यात छान परतून घालून घेतलेली आहे. आता बघा इथे छान परतून झालेले आहे. त्यानंतर मी इथे घालणार आहे जे चिरून घेतले होते आपण जे टोमॅटो ते सुद्धा यात घालून घेते आणि मऊसूत होईपर्यंत याला छान परतून घ्यायचे आहे. ही भाजी ना खूपच टेस्टी लागते आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता बघा इथे मी ही चण्याची डाळ 2 तास आधी एक वाटी अशी भिजत घालून ठेवलेली होती, ती यात मी घालून घेणार आहे. आता बघा हा टोमॅटो आता मौसूद छान झालेला आहे. आता यात बाकी सगळे मसाले घालून घेते. धणेपूड, हळद आणि आवडीनुसार तिखट हे सुद्धा छान. बाकी कोणतेही मसाले मी यात घातलेले नाही आहे, फक्त धणेपूड, लाल तिखट आणि हळद. अशा प्रकारे छान इथे परतून घेणार आहे. बघा तेल सुटेपर्यंत आणि मऊसूत होईपर्यंत टोमॅटो इथे झालेला आहे. आता इथे सर्वप्रथम मी जे भिजू घातलेली डाळ होती ती आधी 2 मिनिट परतून घेणार आहे आणि परतून झाले की जे आपण छोटे छोटे लौकीचे तुकडे करून घेतलेले होते ते यात घालून घेणार आहे आणि हे सुद्धा छान परतून घेते.
तुम्ही बघू शकता किती छान आपली ही भाजी दिसत आहे आणि चवीला सुद्धा खूप छान आणि टेस्टी लागते. अशा प्रकारे परतून झाले की यात 2 मिनिटे मी वाफ येऊ देते. झाकण ठेवून ही वाफ कुकरमध्ये जर लावायची असेल तर तशीच पटकन शिजून येते. आता थोडे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि ताट ठेवून याला 5 ते 10 मिनिट मंद आचेवर तसेच बिना पाण्याची वाफ आणून द्यायची आहे. आता इथे झाकण ठेवून घेते. मीठ छान परतून घेतले आहे, सगळीकडे लागेल असे. 10 मिनिटे परतून घेऊन हे बघा याला थोडे पाणी सुटले आहे. आता आपण 1 वाटी पाणी मी यात घालून घेणार आहे. थोडी रश्श्याचीच भाजी इथे करायची आहे, त्यामुळे मी पाणी घातले आहे. तुम्ही मोकळीसुद्धा ही भाजी करू शकता. आता याला झाकण ठेवून आणखी मंद आचेवर शिजू देणार आहे. अधूनमधून ही भाजी आपल्याला बघत राहायची आहे. हे बघा याला छान पाणी सुटले आहे आणि रस्सासुद्धा तयार झालेला आहे. अशा प्रकारे ही डाळ पण शिजली आणि लौकीसुद्धा शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही मौसूद झालेली आहे. त्यानंतर इथे छान मी कोथिंबीर घालून घेते आणि गॅस सध्या चालूच आहे मंद आचेवर. तुम्ही बघू शकता खूप छान ही भाजी झालेली आहे. हे बघा या प्रकारे इथे मी लौकीची भाजी टिफिनकरिता नेहमीच बनवते आणि मुलेसुद्धा आवडीने खातात. बघू शकता तुम्ही. आता इथे मी ही भाजी तयार झाल्यावर टिफिन भरून घेणार आहे. टिफिनकरिता आता सर्वप्रथम इथे टिफिनमध्ये वरण घालून घेतले आणि लौकीची भाजीसुद्धा हा फुल टिफिन मी भरत आहे. इथे वरण भात आणि लौकीची भाजी हा आजचा टिफिन मी इथे तयार केलेला आहे आणि पोळ्यासुद्धा भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे आज माझ्या किचनमध्ये मुलांकरिता हा टिफिन तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.